जालना शहरातील महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले यांनाच करणार आमदार अर्जुन खोतकर यांचे प्रभागातील नागरिकांना आवाहन. लोधी मोहल्ला इथं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते कुंडलेश्वर प्रतिष्ठान गणेश मंडळची आरती. आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील लोधी मोहल्ला इथं कुंडलिकेश्वर प्रतिष्ठान गणेश मंडळाची आरती आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते करण्यात आली आहे. महानगरपालिकेवर पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले यांनाच करा अशी मागणी प्रभागातील नागरिकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे लावून धरली होती. दिवाळीनंतर जालना शहराला रोज पाणी देणार असल्याचं प्रतिपादन शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी प्रभागातील नागरिकांना दिले आहे. विष्णुभाऊ पाचफुले यांनी गेल्या 5 वर्षापासून प्रभागातील वॉटर गिटार मीटर रस्ते, अंडरग्राऊंड नाली, पथ दिवे, विविध विकास कामं केल्यामुळे प्रभागातील नागरिकांनी विष्णुभाऊ पाचफुले यांचे आभार मानले. लोधी मोहल्ला प्रभागातील नगरसेवक ते महानगरपालिकेवर महापौर म्हणून पाहिजे असल्याची भावना प्रभागातील नागरिकांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे केली आहे. मोहल्ला भागात महादेव मंदिर रस्ते विविध विकासासाठी 2 कोटी रुपये देणार असल्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी दिलंय. लोधी मोहल्ला प्रभागातील नगरसेवक विष्णुभाऊ पाचफुले यांना महानगरपालिकेवर पहिले महापौर म्हणून बसवल्याशिवाय मी शांत बसणार नाही अशी ठाम भूमिका आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रभागातील नागरिकांना केलाय. यावेळी अरुण खताडे, विकी रोकडे, राजू भावसार, दीपक कवडे, परशुराम साळवे, गजानन बावणे, पियुष परळकर, कृष्णा बावणे, विकी खंबायतकर, अनिकेत धोकडे, मोनू वानखडे, सोमा खताडे, सुरेश रमेश कवडे, बंटी ढोकळे, माणिक खताडे, विशाल कवडे, सुरेश बावणे, बबन अप्पा खताडे, राजू अप्पा काटकर, पांडुरंग खैरे, राम खांडे भराड, राम भुतेकर, आयुष राठोड यांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्या सुविधा बनव पूर्ण कायापालट जो झालेला आहे आपल्या पूर्ण गल्लीचा, तुम्ही जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोलाचा वाटा विष्णुभाऊ पाचफुले यांचा आहे आणि भाऊच्या हाताखाली त्यांनी ते पूर्ण काम कंप्लीट केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, मनातून वाजवा. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काय कुठं झालेलं आहे. मागे भाऊ, आम्ही आमच्या इथे 35 वर्षापासून महादेवाचं मंदिर होतं, त्याचा जीर्णोद्धार झाल्यानंतर संपूर्ण काम विष्णुभाऊंनी करून घेतले तुमच्या मार्गदर्शनाखाली. त्यामुळे परत एकदा जोरदार टाळ्या आणि आम्हाला सगळ्यांना भावी महापौर म्हणून विष्णुभाऊ पाचफुले हे पाहिजेत, पाहिजेत आणि पाहिजेत.
आपल्या भागाच्या विकासासाठी माझ्याकडे जवळपास 2 कोटी रुपयाची मागणी विष्णूने या ठिकाणी केली होती. मी पुढंही त्यामध्ये काटछाट केली नाही आणि 2 कोटी रुपये आपल्या भागातल्या रस्त्यासाठी, नाल्यासाठी, या भागातल्या महादेव मंदिरासाठी, कंपाऊंड वॉल, राजपूत वॉल, आता राजपूत समाजाचं आपल्याला मोठं समाज मंदिर त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचं करायचं आहे लक्ष्मण, तर त्यासाठी सुद्धा विष्णू मला पाठीमागं लागलेलं आहे. त्यामुळे या भागामध्ये आता तुम्ही बघत राहा, तुम्ही मला आता संधी दिली ना, 5 वर्ष तुम्हाला काही कमी पडून देणार नाही, याच्यावर भरोसा ठेवा देवावरती. धन्यवाद.
अजून एक वर्षामध्ये जालन्यातला कोणताही रस्ता जो डीपी रस्ता आहे, हा डीपी रस्ता मी या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. 100 कोटी रुपयाचे रस्ते आपण या ठिकाणी केले. आता कुंडलिकेश्वरांना त्या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी 11 कोटी रुपयाचं आपण तिथं एक कुंड बांधलं, त्याला आपण घाट बांधला या ठिकाणी म्हणतो. गेले अनेक दिवसापासून माझ्या मनामध्ये होतं की घाट बांधला गेला पाहिजे. मग त्या घाटावरती गणपतीचं विसर्जन असेल, त्या घाटावरती देवीचं विसर्जन असेल, त्या घाटावरती छटपूजा असेल, आपले धार्मिक सर्व विधी त्या घाटावरती व्हावेत, यासाठी विष्णू आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एक 11 कोटी रुपयाचा मोठा घाट त्या ठिकाणी आपण बांधलेला आहे. तो आता पूर्णत्वाकडे जाईल आणि मला असं वाटतं की खूप चांगला सुसज्ज घाट माननीय एकनाथराव शिंदेसाहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्या सहकार्याने आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि मला असं वाटतं की हे सर्व करू शकलो ते गणपतीच्या कृपेमुळे आपण करू शकलो. इथं काही महिला भगिनी हजर आहेत. मी शब्द दिला निवडणुकीमध्ये की मी या जर आपण मला विजयी केलं तर या शहरातला पाण्याचा प्रश्न निश्चितपणे मी सोडवील. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतो की निवडून आल्या आल्या पहिलं काम जर कोणतं मी सुरू केलं असेल तर 35 MLDचा फिल्टर बेल्ट पाणी शुद्धीकरण प्रक्रिया केंद्र त्या ठिकाणी बांधायला सुरुवात केली. आणि आता दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीच्या नंतर महिनाभर मागं पुढं होईल जालना शहराला ते त्यावेळेस आपला तुमच्या घरातला माणूस महापौर होणार आहे विष्णू पाचफुले आणि लक्ष्मण भैया, तो काय चिंता करायची गरज नाही, तुम्ही बी आहे तिथं आमच्या यादीमध्ये, काय विचार नाही. ही सर्व तरुण मंडळी आमच्या यादीमध्ये या ठिकाणी निश्चित आहे. त्यामुळं विष्णूच्याच नेतृत्वामध्ये या ठिकाणी दिवाळी आसपास आपण या शहराला रोज पाणी देण्याच्या संदर्भातलं वचन दिलेलं आहे आणि ते वचन महिला भगिनीला मी या ठिकाणी देतो. कारण की आज किती जरी केलं तर आपल्याला 30 MLDच्या पुढे पाणी मिळत नाही, कारण की फिल्टर पाणी यापेक्षा जास्त होत नाही. आपल्या शहराला रोज पाणी द्यायचं तर 50 MLD पाणी लागतं आपल्याला, आणि त्यामुळे ती व्यवस्था तुमच्या सर्वांच्या मतामुळं या ठिकाणी मी करू शकलो निर्माण. ते पहिलं पाणी जाईपर्यंत मीच आणलं आणि आत्ताही पाणी मीच या शहराला देणार आहे. त्यामुळे हा संकल्प कुंडलिकेश्वराने तडीस न्यावा ही प्रार्थना मी या ठिकाणी करतो. अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करू लागलेलो आहे. आता आपली ही कुंडलिका आहे, त्याच्या नावाने आपण एक कुंडलिका हे केलेलं आहे. आता कन्हानगर इकडं दर्शना हॉटेल तर इकडं नूतन वसाहत या सर्व ठिकाणाहून ज्या नदीमध्ये नाले येत होते, तर आता भविष्यामध्ये तुमची कुंडलिका ही घाण होणार नाही. कारण की जे घाण पाणी आहे ते घाण पाण्यासाठी एक वेगळी पाईपलाईन मी कुंडलिकेमध्ये टाकली. तुम्ही पाहता असाल पोरावर, एक वेगळी जे घाण पाणी येतं या नाल्याचं पाणी, मच्छर वाढतात, त्यामुळे एक वेगळी लाईन आपण कुंडलिकेमध्ये टाकली आणि STP प्लॅनपर्यंत त्या ठिकाणी नेणार आहेत. आणि आता जवळपास तिथं ते काम पूर्णत्वाकडे झालं. तुमच्या कुंडलिकेमध्ये आता घाण पाणी, वास, दुर्गंधी, मच्छर या ठिकाणी होणार नाही. मी तुमचा पुढचा मार्ग सांगतो की आपली जी कुंडलिका आहे या कुंडलिका नदीवरती बॅरेगेज बांधण्याच्या संदर्भातला प्रस्ताव मी दिलेला आहे आणि 2 बॅरेगेज आपल्या शहरामध्ये बांधल्या जावेत. एक तर आपल्या इथं खाली बॅरेगेज म्हणजे काय समजून घ्या. तुम्ही गंगेवरती बॅरेगेज बांधलेले आहेत, तुम्ही पाहिले कोणी गंगेवर? त्यामुळे एक बॅरेगेजमध्ये मोठा बंधारा 12 महिने पाणी कुंडलिकेमध्ये राहील. कारण की आता घाण पाणी न मिसळण्यामुळे पाणी खराब व्हायचा काही प्रश्न नाही. त्यामुळं माझ्या भविष्यामध्ये, माझ्या स्वप्नामध्ये इथं बॅरेगेज मंजूर करून घेणं आणि या संपूर्ण परिसरामध्ये 12ही महिने पाणी आपल्या कुंडलिकेमध्ये दुथडी या ठिकाणी कसं पाणी राहील या संदर्भातला प्रयत्न मी या ठिकाणी करतो आहोत. या कुंडलिकेश्वराच्या कृपेने हा आपला संकल्प पूर्णत्वाकडे जावो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करतो. या सर्व तरुण सहकाऱ्यांचं.